आता सकाळी सकाळीच मी वरती गेले होते, मला कपडे थोडी आणायसाठी. तर धुकं बघून माझं मन भरूनच गेलं. म्हटलं तुम्हाला तर दाखवलंच पाहिजे सकाळचा नजारा. हाय हॅलो नमस्कार. आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. I hope सर्वजण मस्त आणि मजेतच असाल आणि आजचा दिवस सर्वांना छान आनंदात मस्त आणि मजेतच जाऊ आणि मजेतच जाणार. तर सकाळीच मी वरून व्लॉग चालू केला आहे टेरेसवरूनच आणि खाली आले तर बघते कट्ट्यावरती अंडी काढून ठेवली होती रात्री करून काय काय खाल्लीत, कारण मी गोळ्या खाऊन झोपले होते. आणि कट्टा सकाळी सकाळी क्लीन केला, पहिल्यांदा चहा घेतला आणि चहा घेतल्यानंतर पहिला म्हणाले इस्त्री मार, मला जायचं आहे, गडबड आहे गडबड आहे. मग माझी अजून आंघोळ व्हायची होती, म्हटलं मिस्टरांचंच पहिला आवरूया, त्यांचं झाल्यावरच मी करते. असं काय नसतं की मी पहिला करणार मग त्यांनी नंतर. पहिला लागतो त्यांना चहा, उठल्या उठल्या तोच लागतो. मी पहिला करून दिला आणि लागलीच दोन तरी कपड्यांची जोडी इस्त्री मारली मी आणि स्वयंपाकघरात आले. मला करायचं होता नाश्ता, त्यासाठी आले होते. तर तेल संपलंच होतं, लागलीच तेल पण काढलं आणि शिरा करायला घेतला. आज म्हटलं जरा शिरा करूया गोड, काल जरा तिखट तिखटच झालं होतं. दूधसुद्धा तापवून इकडे ठेवलं आणि पाणी शिऱ्यासाठी मी ठेवलं होतं. म्हटलं प सकाळ सकाळचं पौष्टिक शिरा गोड असं मुलं पण खातील. आज फार थंडी म्हणजे चार पाच दिवस फार कडाक्याची थंडी आहे, झोपल्यात पोरं. आत्ता माझी आंघोळ करून झालेली आहे, आत्ता मी आलेले आहे. मिस्टर नाश्ता करून गेल्यात. मी हे बनवलं होतं शिरा आणि शिरा आणि चहा खाऊन, म्हणजे शिरा खाऊन चहा पिऊन गेलेले आहेत. आणि देव मुलांना काय उठू पण वाटत नव्हतं, काय नव्हतं. आणि दहा कधी वाजलेले मला पण समजले नाहीत. आणि मुलं एकदम सव्वा दहाला उठले आणि आम्हाला शाळेला जायचं आहे जायचं आहे का उठवलं नाहीस म्हणाले. मी तरी दोन तीनदा हाका मारल्याच होत्या, मिस्टरांनी पण मारल्या होत्या, का नाही म्हटलं. आणि झोपणार आहेत वाटतं आज, काय जायचं काय ह्यांचं कॅन्सल झाले वाटतं, कारण सुट्टीचं होतं आणि रात्री एकदम मेसेज आल्यामुळे तो कोण बघितला नव्हता. आणि रात्रीतनं बघितलं त्यांनी त्यांचं नियोजन काय सांगत नाहीत काय नाहीत, जाणार नाही जाणार असं चाललं होतं. मी नाहीच जाणार कारण थंडी होतीच आणि तब्येती ठीक नव्हत्या म्हणून झोपली असतील असं वाटलं, नाहीतर लगेच उठतात जायचं असलं की. तरीसुद्धा मी डबे पटकन आवरले. तर भांडी अशीच जेवढी लागतील तेवढीच तशीच मी घेतली.
आणि आता ऑलरेडी पावणे अकरा वाजलेले आहेत आणि मुलं डबा घेऊन गेली. आता काय झालं, झोपली होती म्हणून मी पण झो म्हणजे हे केलं, सांगितली होती काल जाणार आहे, पण जाणार असली की ती लवकर उठतात असं दोन तीन वेळा मी पण हाका मारल्या, मिस्टरांनी हाका मारल्या, उठली नाहीत. मला वाटलं ती आज काही जाणारच नाही, कारण काल सांगितलं होतं शाळेला सुट्टी आणि अचानक रात्री मेसेज आले की शाळा आहे म्हणून. मग ती रात्रीतच म्हटली जाणार आहे जाणार नाही असं चालू होतं, कन्फ्युजन झालं माझं पण, त्यामुळे मी पण त्यांना उठवलेच नाही दोघांना पण. थंडी पण होती आणि आजारी असल्यामुळे एक दोन तीन दिवस रेस्ट पण पाहिजेच होती त्यांना, पण मी उठव उठवायचं हेच केलं नाही, म्हणजे आग्रह पण धरला नाही. तरी सुद्धा एक दोन वेळा मिस्टरांनी मी पण हाका मारल्या, उठली नाही. मला वाटलं शाळेला ती जाणार नाही म्हणून मी पण निवांत माझं काम चालू होतं. तर म्हणलं घरातच आहे तर दुपारी निवांत स्वयंपाक करायचा. आणि अचानक सव्वा दहाला उठली आणि अर्ध्या तासात ती दोघे पण आवरलेली आहेत आणि गेल्यात. आणि प्रश्न माझा भाजीचा नेहमीच असतो तोच झाला. मग मी काय केलं, वरण होतं त्यालाच मी काय केलं दाल फ्रायसारखं हे केलं, फोडणी दिली, चपात्या पटपट केल्या दोघांच्या आंघोळ होईपर्यंत. आणि आता ते डबा घेऊन पावणे अकरा वाजलेले आहेत, गेलेली आहे. फक्त आता मी माझ्यासाठी आणि मिस्टरांसाठी नंतर थोड्या वेळानं काय करणार, आमटी डाळ डाळ कांदा आमटी आणि भात करणार आहे. तर चपात्या त्याला ऑलरेडी झालेल्या आहेत, डाळ पण शिजवाय ठेवल्या. आणि आता पावणे अकरा ते पावणे बारापर्यंत सगळं फरशी पुसणार आणि धुणं धुणं एक तास तरी लागतोच, कारण कालचं पण धुणं पडलेलं आहे, त्यामुळे एक तासापेक्षा जास्त लागण्याची शक्यता आहे. बारा सव्वा बारा वाजतील आणि सव्वा बारा नंतर राहिलेला स्वयंपाक मी करणार. भांडी पण आता निवांतच घासणार, मी पण काय आता गडबड करणार नाही, पण ऑलरेडी कालपासूनची भरपूर कामं पडल्यात पेंडिंग. तिचं आज काय काय करणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. सो व्लॉग कंटिन्यू करा. तर आता धुणं झालंय, फरशी पण झाल्या, फक्त स्वयंपाक मधलं थोडंसं राहिलेलं आहे. आणि आतापर्यंतची सगळी कामं झालेत, फक्त आता ड्रेस चेंज केलाय मी. धुणं धुतल्याबरोबर आणि फरशी पुसल्यावर मी नेहमीच ड्रेस चेंज करते, जेणेकरून मला पूजेला वगैरे बरं पडावं, पण सकाळच्या घाईगडबडीत तर काहीच होत नाहीये. आणि आता माझा मी टाईम आलेला आहे, तो एन्जॉय करते आणि मग तुमच्याबरोबर बोलते. आता ही इथं बॅग ठेवल्या म्हणजे ह्याला सगळ्याशी बुरशी धरल्या, इथं वरती ठेवलेलं पाठीमागे ओढा असल्यामुळे असं झालंय. आणि काय काय आतलं झालंय बघण्यासाठीच काढलंय, तर अजून असंच राहिलंय इथं दोन तीन दिवस झालं. तर ते मिस्टर आल्यावरच बघणार, त्यांनाच माहिती त्यातलं काय ते. तो विभाग त्यांच्याकडे असतो, माझ्याकडे काय नसतो. तर आता मी मॉइश्चरायझर सनस्क्रीन लावलेले आहे आणि ओठाला लिप बाम पण झालेला आहे लावून. आणि माझं आवरते आणि मग राहिलेली कामं स्टार्ट करणार. तर सकाळी काही आवरणं होत नाही आणि आपल्याला पण वेळ मिळत नाही, कारण सगळ्यांचे डबे नाश्ता करण्यात जो वेळ जातो त्यामध्ये विंचरणं किंवा माझं आवरणं हे राहूनच जातं.
दुपारी एक वाजता मिस्टर येऊन जेवून गेले, गडबड होती म्हणून. आणि त्यांच्यासोबत मी पण थोडंसं खाल्लं होतं, अगदी थोडंसं, त्यामुळे पोट गच्च होतं. आणि नंतर मला भूक लागली आणि तीन वाजता आत्ता मी जेवून घेतलेलं आहे. चला मग कट्टा राहिला आणि भांडी राहिला. आज रिलॅक्समध्ये चालल्यात कामं, कारण का एक दिवस जरी लेट झाला एखाद्या कामाला तर काल माझं धुणंच तेवढं राहिलं होतं आणि त्यामुळे आज जास्त पडलं धुणं आणि मग भांडीकडे लक्ष नाही असं झालं. त्यामुळे एक दिवस नसलं तरी गृहिणी घरात किती कामाचं असे तारांबळा उडते ते मला आज लक्ष लक्षात आले. म्हणजे जेव्हाच तेव्हाची कामं जेव्हा जेव्हा पटपट केलेलीच बरी असतात, एखादं राहून गेलं तर सगळाच घोळ उडतो. स्वच्छ करून घेणार आणि मगच बाकीची कामं. म्हणजे माझं फक्त आता भांडीच तेवढी राहिल्यात. आता संध्याकाळ बघता बघता झाली. लगेच मी कट्टा भांडी सगळं माझं झालं स्वच्छ करून भांडी आत्ताच मी घासून आले. तरी साडेपाचला भांडी घासली, सहा वाजली घासे घासेपर्यंत कालपासून पडली होती आणि सकाळपासून तर भांड्यात हातच घालू वाटेना झालेला. आणि दुपारी पण एडिटिंग करायचं होतं. काल तिकडे असल्यामुळे दिवस गेल्यामुळे माझं बरंचसं काम राहिलं होतं यूट्यूबचं, तेच करत बसले आणि आत्ता माझं आवरलं सगळं. आणि मला करायचं होतं अंडा करी, त्यासाठी आलं लसूण खोबरं कोथिंबीर कांदा टोमॅटो सगळं एकत्र घातले मी आणि त्याचं वाटणच करायला घेतलं. ॲक्च्युली माझा भात सकाळचा आहेच, अंडा करी आणि चपाती तेवढी करणार आहे. त्याची कणिक मळली, माझ्या आता चपात्या पण बऱ्यापैकी झाल्यात करून. आणि मिस्टर मध्ये चाले, त्यांना अनेकदा चहा हवा होता, कारण थंडी आहे, त्यांना फार लागतो चहाची, फार त्यांना सवय आहे. आणि इकडे वाटणसुद्धा छान असं वाटून झालेलं आहे आणि तेलामध्येच डायरेक्ट ते घातलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मी आता काय करणार, कोरडे सगळे मसाले घालणार, म्हणजे सगळे एकजीव होईल आणि एकत्र व्यवस्थित तेल सुटेपर्यंत सगळा मसाला मी भाजून घेणार. आता हिंग हळद, माझा जो काय गरम मसाला मी परवा रेसिपी टाकले तो, आणि कोल्हापुरी तिखट आणि खडमीठ टाकले. आता ही दुधाची पिशवी येऊन पडली होती, तीच म्हटलं पहिला ठेवूया, नाहीतर राहिली की राहून जाणार. आणि मिस्टरांनी हे आणलं होतं, ब्रेड पण आणला होता आणि तो खाल्ला आता. आणि फरसाणा थोडा लागणार आणि संत्र्याच्या साली इथे तशाच टाकून दिलेल्या आहेत. आणि इकडे बघा माझं अंडा करीचं जे काय वाटण छान असं तेल सुटेपर्यंत झाल्यानंतरच मी अंडी सोलून त्यामध्ये घातलेली आहेत. आता काय करणार, ह्याला एक उकळी येऊ देणार आणि मग सर्वजण आम्ही जेवणार. त्यानंतर कट्टा पुसणार. भांडी काय आता आज काढणार नाही आहेत, कारण थंडीच एवढी आहे की हात पाण्यात घालूच वाटत नाही. तर खोबऱ्याच तुकडा तसाच राहिला आहे, तर राहू दे म्हटलं. एक एकदा वाटला जातोय वाटणात, कधी वाटला जात नाही. आणि शेवटीला फरशी पुसून झोपणार. तर आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट्स करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. Thank you.